आज बघणार आहोत आपण वडापाव खाणार वडापाव संग खाणारी चटणी तर कशी बनवायची, चला बघूया आपण. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वडापाव संग खाणारी चटणी. तर त्यासाठी घेतलंय बघा मी एक खोबरं किसून घेतलंय आणि लसूण घेतलाय, साली सकट घेतला. आता ह्याला थोडंसं तवा ठेवलाय गॅसवर बघा. आता तवा चांगला तापलाय, थोडंसं ह्याला भाजून घेऊया आपण लसणाला. तर हलवून ह्याला दोनच मिनिटं हलवून एकसारखं भाजून घेऊया. बघा हलवत हलवत भाजा, चांगलं भाजले ते काढून घेऊया. ह्याच्यामध्ये तव्यामध्ये खोबरं भाजून घेऊया, त्याला बी हलवत भाजून घेऊया. मस्त भाजले, जास्त करपूस तर भाजायच नाही ह्याला, थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं. आता घेऊया, बंद करते. एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात घालूया लसूण, तेवढंच फिरवून घेऊया आपण. बंद चालू करून फिरवून घ्यायचं. बघा असं बारीक करून घेतलंय. आता ह्याच्यात टाकून घेऊया चटणी, घरगुती चटणी आहे. एक चम्मच बघा चटणी टाकल्या. आता ही भाजून घेतलेलं खोबरं टाकून घेऊया याच्यात. चवीप्रमाणे मीठ घेतलंय. तर ह्याला बी बंद चालू करून फिरवून घेऊया मिक्स. बघा बंद चालू करून फिरवून घेतलंय, बघूया. बघा कशी मस्त झाली चटणी, तुम्हाला दाखवते मी. बघा दिसत असेल किती मस्त झाले. बघा असं बंद चालू करून केलं का नाही मस्त होते चटणी वडापाव संग खायला. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. उद्या भेटू एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.